दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात शहीद झालेल्या निरपराध नागरिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहरतर्फे श्रद्धांजली कँडल मार्चचे आयोजन करण्यात आले. हा भावपूर्ण कार्यक्रम मंगळवार संध्याकाळी सहा वाजता वेरायटी चौक, नागपूर येथे पार पडला. यावेळी नागपूर शहराचे निरीक्षक माननीय श्री राजेंद्र जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो नागरिक, कार्यकर्ते आणि युवकांनी सहभागी होत मेणबत्त्या पेटवून शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी शहीद अमर रहो अशा घोषणांनी परिसर दुमदुमलं. शांततेचे, ऐक्याचे आणि दहशतवादाविरोधातील संदेश देत नागरिकांनी देशाबद्दलची आपली बांधिलकी व्यक्त केली. पक्षाचे अध्यक्ष अनिल अहिरकर आणि कार्याध्यक्ष श्रीकांत शिवणकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून शहीदांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली. नागपूरकरांच्या या कॅन्डल मार्चमधून शहीदाप्रती आदर आणि एकात्मतेचा संदेश देण्यात आला.
दुःखाची गोष्ट आहे. ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकसी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे मोर म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत.
सर, नऊ लोक जागेवरच मेले आणि अठ्ठावीस जखमी आहेत, त्यांना काय मदत करणार आहे?
शासन पूर्णपणे लक्ष देत आहे. केंद्र सरकारच्या एक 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 मिनिटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली जे मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्थ होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो.
आज तुमची बैठक पार पडली.
कशा?
दिल्लीमध्ये काल जे घटना घडली ते फारच दुःखदायी आहे. त्यामध्ये शासनाने ज्यांच्याकडनं घडलेलं आहे त्यांच्यावर कठोर शासन करावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. पण निश्चितच भारत सरकार त्यामागे लागलेले आहे, हुडकून काढून त्यांना दुरुस्त करतील अशी आमची मागणी आहे, ते पूर्ण करतीलच. पण त्यामध्ये ज्यांचे जीव गेलेले आहे त्यांच्या त्यांना शोक संवेदना व्यक्त करण्याकरता महा आम्ही नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रा महात्मा गांधी या पुतळ्यासमोर येऊन त्यांनी आम्ही शोक संवेदना व्यक्त केलेली आहे.
व त्यांच्या परिवाराला शासनाकडनं काही निश्चितच मदत करावी व चुकीचं काम करणाऱ्यांना दंड व्हावा ही आमची मागणी आहे.
जिस तरीके से ये काली करतूत जिन लोगों ने की है, उन लोगों के जल्द से जल्द कड़क शासन हो, ये मांग ये मांग हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हम कर रहे हैं। और जैसे कि सम्माननीय हमारे निरीक्षक राजेंद्र जी जैन साहब ने कहा है कि आदरणीय मोदी साहब के नेतृत्व में ये देश ऐसे कुघातक ताकतों को छोड़ेगा नहीं और इनके ऊपर में जल्द से जल्द शासन होगा और जल्द से जल्द हो, ये मांगनी हम सभी को कर रहे हैं। धन्यवाद.